मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. अजित पवार गटाकडून शरद पवारांच्या आठपैकी सात खासदारांना आपल्याकडे येण्याची ऑफर देण्यात आली होती अशी चर्चा आहे. यावर आता आमदार रोहित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
एकतर आमदारांच्या बाबतीत कुठला संपर्क झाला असेल असं वाटत नाही, पण खासदारांच्या बाबतीत बोलायचं झालं तर जेव्हा पार्लमेंट दिल्लीला चालू होतं तेव्हा अशा प्रकारचा संपर्क तटकरे साहेबांनी केला अशी नक्कीच चर्चा आहे. त्यामुळे कितीही तिथनं प्रयत्न झाला, संपर्क झाला तरी खासदार असू द्या नाही तर आमदार असू द्या, त्या बाबतीत कुठलाही वेगळा निर्णय घेतील असं मला वाटत नाही. कारण आम्ही सर्वजण आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारे लोक आहोत. पवार साहेब जे सांगतील ते आम्ही करणार आहोत आणि आमच्या सर्वांसाठी विचार सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहेत.
परंतु एकीकडे अजित शरद पवारांना दैवत मानायचं, शरद पवारांचं सातत्याने म्हणजे पॉलिटिकली आणि सार्वजनिक जीवनात नाव घ्यायचं आणि त्याच शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांना वेगळं ठेवून बाकीच्या सगळे आमदार आणि खासदार आमच्या सोबत या असं बोलणं हे कितपत योग्य वाटतं?
मला एवढंच वाटतं की आदरणीय दादांच्या पक्षामध्ये असणारे जे सर्व प्रमुख नेते आहेत त्यातले सर्व लोक पवार साहेबांचा आदर करत असावेत. तटकरे साहेबांच्या बाबतीत मला सांगता येणार नाही. त्यामुळे तुम्ही जे बोलत आहात की पवार साहेबांना आदरणीय समजणं हे नक्कीच त्या पक्षामध्ये असणाऱ्या प्रमुख नेत्यांच्या बाबतीत खरं असावं, पण तटकरेंच्या बाबतीत ते सांगता येत नाही. ते प्रॅक्टिकल नेते आहेत. जसं वारं आहे, जसे अधिकार आहेत, तशा पद्धतीने ते वक्तव्य करतात, भूमिका घेतात. आज ते भाजप बरोबर आहेत, आज ते सत्तेत आहेत. त्यांच्या ज्या कुठल्या अडचणी आहेत त्या बऱ्यापैकी सुटलेल्या आहेत. त्यामुळे ते भूमिका घेत असताना ते व्यक्तिगत भूमिका घेतात. पण दादांच्या पक्षाच्या बाबतीत बोलायचं झालं, मला असं वाटतं की दादा हे प्रमुख नेते आहेत, पण जेव्हा आपण खोलात जातो तेव्हा दादा प्रमुख नेते असले तरी तटकरेंचं बरंच काही त्या पक्षामध्ये चालतं, प्रफुल्ल पटेलांचं सुद्धा बरंच काही त्या पक्षामध्ये चालतं असं मला वाटतं. पण प्रफुल्ल पटेल हे अनेक वर्षांपासून साहेबांबरोबर काम करणारे नेते आहेत. तटकरे साहेबांच्या बाबतीत मला काय खूप खोलात जाऊन सांगता येणार नाही.
परंतु दादा आणि
समोर येत आहेत, खरंच जाण्यासंदर्भात काही चर्चा सुरू आहे का? कारण की आमदारांनी मागे नाराजी व्यक्त केली होती, अशी एक माहिती समोर आली होती. तेव्हा खासदारांची जी बैठक झाली त्याच्यामध्ये प्रामुख्याने असं म्हटलं होतं की आम्ही आता सत्तेमध्ये सत्तेमध्ये पाहिजे, मात्र एक नाराजीचा सूर पाहायला
पुढचे पाच वर्ष कसं
नाही, खासदारांच्या बाबतीत असं कुठेही चर्चा झाली असं मला तरी वाटत नाही.
मिळाला.
आमदारांच्या बाबतीत सुद्धा अशा बाबतीतली चर्चा कुठेही झालेली नाही. शेवटी पक्ष निर्णय घेत असतो, पवार साहेब निर्णय घेत असतात आणि आपण जर बघितलं तर आपल्या पक्षामध्ये लोकशाही आहे. आज सुद्धा युवकांची आता बैठक झाली, महिला पदाधिकाऱ्यांची आत्ता होईल, नंतर विद्यार्थ्यांची होईल. उद्या सर्व आमदार, माजी आमदार व जे उमेदवार या इलेक्शनमध्ये उभे होते त्यांच्या बरोबर सुद्धा चर्चा संघटनेबाबतीत आदरणीय पवार साहेब त्या ठिकाणी करत आहेत. त्यामुळे संघटनेच्या बाबतीत बोलायचं झालं, पवार साहेबांच्या बाबतीत लढाई बोलायचं झालं तर आज संघटनेवर लक्ष देत संघटना आपल्याला कशी ताकदवान बनवता येईल या बाबतीत पवार साहेब भूमिका घेत आहेत आणि पवार साहेबांबरोबर आम्ही सर्वजण आहोत.
तुम्ही म्हणतात की सुनील तटकरे हे ऐकत नसतील, परंतु दादांची याला मूकसंमती आहे का? अर्थात दादा अजित पवार देखील या सगळ्या संदर्भात काही बोलताना पाहायला मिळत नाही, त्यामुळे सुनील तटकरे हे जे काही डील करतात या डीलला पाठवून पाठिंबा अजित पवारांचा आहे.
असं तटकरे साहेब बोललेत का मला माहित नाही. एकतर हे डील जे होतंय ते तटकरे साहेब स्वतःच्या लेवलला कुठं प्रयत्न करत आहेत का हा त्यांचा त्यांचा विषय राहिला. पण आम्ही त्या पक्षाकडे बघत असताना आम्ही दादांकडे नेहमी नेहमी बघत असतो. दादांचं कार्यपद्धती, दादांची स्टाईल आणि दादा त्या पक्षाचे प्रमुख आहेत हे बाहेरून नक्कीच ते खरं असलं तरी आज जर आपण खोलात गेलो तरी तटकरे साहेबांचा हस्तक्षेप बऱ्यापैकी त्या पक्षामध्ये आहे असं सुद्धा तिथं चर्चा आहे. त्यामुळे दादा जोपर्यंत वक्तव्य करत नाही तोपर्यंत कुठल्याही वक्तव्याला खरं समजलं पाहिजे असं मला वाटत नाही. दादा हे प्रमुख असल्यामुळे दादा जे बोलतील ते त्या पक्षाची भूमिका असं आपल्याला म्हणावं लागेल.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.